आज आपण करमाळा तालुक्यातील जिंती या गावामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी आज 13 ऑगस्ट रोजी या ठिकाणी वादळी अशी ग्रामसभा संपन्न झाली. या ठिकाणी काही ग्रामस्थ आहेत, परत ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक, त्याचप्रमाणे विरोधी गटातले असतील किंवा इथले सर्वच ग्रामस्थ आणि सर्वच नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. या ठिकाणी काही ग्रामस्थ किंवा इथले सदस्य ग्रामपंचायतीचे हे आपल्यासोबत आहेत. त्यांच्या काय प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्कार सर, आपलं नाव काय?
माझं नाव Ganesh Ghorpade. मी हा जिंती ग्रामपंचायतीचा माजी ग्रामपंचायत सदस्य आहे आणि आज आमच्या वर्षानुवर्ष काळामध्ये येत असताना आमची ही ग्रामसभा अतिशय प्रत्येकाला सामंजस्याने प्रत्येकाचे छोट्या मोठ्या गोष्टी आमचं राजेभोसले परिवार, कुटुंब, वहिनी साहेब सगळेजण प्रत्येकाचे प्रश्न ऐकून घेतात आणि प्रत्येकाला व्यवस्थितरित्या निरसन करतात. आमच्या गावामध्ये गाव आमचं बदलत चाललेलं आहे. गावाची जुनी ग्रामपंचायत असेल, गावातील गल्लीबोळातील रस्ते असतील, आरोग्य सुविधेच्या बाबतीत आमचे दवाखाने 5 कोटीचा दवाखाना असेल, परत जनावरांचा दवाखाना असेल आणि गाव सुविधायुक्त होत असताना गावाची व्याप्ती वाढत चाललेली आणि गाव आमचं एक सुविधायुक्त होत चाललेलं आहे, याचा आम्हाला आनंद आहे.
सध्या जी आताची ग्रामसभा झाली त्या ग्रामसभेमध्ये म्हणजे काही प्रश्न सुद्धा मांडण्यात आले, गावातील काही समस्या मांडण्यात आल्या आणि त्या पूर्ती संदर्भात सुद्धा सरपंच असतील, ग्रामसेवक असेल, यांनी सुद्धा काही गोष्टींचे आदेश दिले. ते म्हणजे येत्या काळामध्ये कधी पूर्णत्वास येईल.
आता हे प्रश्न ग्रामसभेमध्ये मांडलेले आहेत. असे आम्ही दिवसामध्ये रोज प्रत्येकजण सरपंच असतील, आमच्या सदस्यांकडे, आमच्या ग्रामस्थांकडे जे प्रमुख मंडळी त्यांच्याकडे प्रश्न घेऊन रोज दिवसा वाईज येतातच लोक, त्यांचे प्रश्न रोजचे रोज सोडवले जातात. त्याच प्रकारे ग्रामपंचायतमध्ये जे प्रश्न मांडले ते पण आम्ही निरसन 100% प्रयत्न करतोय सोडवायचा. आणि आमचं गाव सुविधायुक्त झाल्यामुळे आता जे छोटे मोठे वैयक्तिक जे काही कुणाचे आहेत प्रश्न ते आम्ही 100% मार्गी लावण्याचा प्रयत्न करतो.